हॅलो मंडळी, कसे आहात सर्वजण? सर्वजण बरे आहात ना? मी बरी आहे आणि माझ्या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे, srimant jyoti official. तर आपण सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, इथं मी काय बनवते आता, वांग आणि बटाटा मिक्स करणार आहे मी आता. इथे बघा सर्व तयारी झालेली आहे, दिसते का? आणि हे बघा इथं भात झालेला आहे मस्तपैकी. आणि इथे बघा शेंगदाणे भाजून घेतलेत वाटणासाठी. आणि दुपारची डाळ शेवग्याची भाजी आहे, हे बघा मिक्स केलं होतं मी. आणि थोडीशी टमाट्याची चटणी आहे. आणि चपात्या बनवणार आहे मस्तपैकी. मग म्हटलं आपण सर्वांना सांगावं काय बनवत आहे काय नाही. मस्त असं बेत आहे. आणि ड्रायव्हर साहेब अजून आलेले नाहीत, ते इस्तवर मी स्वयंपाक करते मस्त असं. आणि मग ते आल्यानंतर आम्ही सर्वजण सर्वजण जेवण करतो मस्तपैकी. आणि आपले हजार सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून आभार. आणि असं सपोर्ट राहू द्या तुमचं सर्वांचा. आणि ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत एकदा आपण सर्वांचं मनापासून आभार. तुमचा सपोर्ट परत एकदा असंच राहू द्यात.